आयडियल इंग्लिश मिडीयम high school Solapur येथे एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन चव्हाण सर, सचिवा ज्योती चव्हाण मॅडम, मुख्याध्यापिका उर्मिला कटाप यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पडला. प्रमुख अतिथी म्हणून अरुणकुमार किसनराव तालीखेडे, जिल्हाध्यक्ष, माजी सैनिक संघटना सोलापूर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहणाने व राष्ट्रगीताने झाली. आर एस पीच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट संचलन केले. कार्यक्रमात प्रमुख अतिथींना कार्यक्रमात प्रमुख अतिथींनी मुलांना देशभक्तीपर मार्गदर्शन करताना आपल्या सैन्य सेवेत सीमेवर असलेले अनुभव तसेच जीवनातील प्रेरणादायी प्रसंग सांगितले. त्यांच्या प्रभावी मार्गदर्शनाने उपस्थितांमध्ये देशप्रेमाची भावना दृढ झाली. सांस्कृतिक कार्यक्रमात सहावीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर सुंदर डंबेल्स सादरीकरण करून उपस्थितांची दाद मिळवली. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी आकर्षक कवायत संचलन केले. एल के जीच्या चिमुकल्यांनी विविध राष्ट्रीय नेत्यांच्या वेशभूषेत हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषणांची मालिका सादर केली. यामध्ये शौर्य गायकवाड, वैदेही चंदनशिवे, दुर्वा गायकवाड, स्वरांजली पवार, आरोही सावळे, अनिरुद्ध येळे, अनुष्का धवन, अल्फिया शेख, क्षितिजा माने यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीमा क्षीरसागर, परवीन मुल्ला आणि अनिता कोळूर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा शिक्षक रवींद्र चव्हाण, रविराज माने आणि शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.